नमस्कार, Annapurna Ranjana Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रुमाल रोटी. चला बघूया रुमाल रोटी कशी बनवायची ती. रुमाल रोटीची सामग्री बघा, सोप्यात सोपी, मस्त. एक बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे आपण प्लेटमध्ये घातलेलं आहे. चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये घरचं तूप घातलेलं आहे, देशी तूप. याला मस्त असं मिक्स करून घेत आहे पूर्णपणे. याला मस्त असं करून घ्यायचं. आटा छान भिजवल्या जाते, स्मूथ होते. तर यामध्ये दूध घालते आहे, दुधाने भिजवून घ्यायचं. एक बाउल पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये गरम करून देशी तूप घातलेलं आहे. त्यानंतर दुधाने भिजवून घ्यायचं. डो रेडी झालेला आहे. थोडं यामध्ये तूप घालत आहे आणि याला छानपैकी मळून घ्यायचं. स्मूथ आणि नरम डो बनणार हा. डो रेडी झालेला आहे. याला आता कव्हर करून ठेवूया. छोटी छोटी लाटी घ्यायची, याला पातळ लाटून घ्यायचं. याला असं लाटून घ्यायचं. लाटून घ्यायच्या, अशा पातळ लाटून घ्यायच्या. असं छान पातळ लाटून घ्यायच्या. झालेली आहे. यावरती आपण तूप लावून घेऊया घेऊया. तुम्ही ऑइल पण लावू शकता. मी याला तूप लावलेलं आहे. तुपाने टेस्ट तूप छान येते. तूप नसेल तर ते ऑइल पण चालेल.
करून पूर्ण तूप लावून घेतलेलं आहे. तर यावरती हे जे सगळं हे रुमाल रोटी सगळे आपण अशा याच्यावर याच पद्धतीने सर्व अशा ठेवून घेऊया आणि असं तूप लावून घेऊया. बघा, बघू शकता लावून घेतलेले आहे, झालेले आहे लावून, तूप लावून झालेलं आहे. आता आपण गॅस ऑन करूया. याला पण थोडं तूप लावून घेतलेलं आहे. यावरती छान कलर आलेला आहे. आपण असं पलटून घ्यायचं, इकून पण असं तूप लावून घ्यायचं याला कमी गॅसवरती. एकच मिनिट कव्हर करत आहे. आतमधल्या रुमाल रोटी आहे काढून घेऊया. झालेली आहे, आपण काढून घेऊया याला. एक मिनिट थंड होऊ देऊ. या पद्धतीने आपण सर्व रुमाल रोटी तूप लावून घेऊया आणि शेकून पण घेऊया.
थंड झालेलं आहे, हे थंड झालेलं आहे. आता बघूया. हे बघा, एक एक रोटी काढून घ्यायची. हे बघा, काढून घ्यायची, पातळ आणि छान लागते. गव्हाच्या पिठाचे. हे बघा किती छान झालेली आहे. आता याला एका मिनिटासाठी मी कव्हर करते आहे. याला या पद्धतीने अशा सर्व रुमाल रोटी काढून घेऊया. हे बघा, सर्व आपण याच पद्धतीने सर्व रुमाल रोटी अशी काढून घ्यायची. डिश तयार आहे रुमाल रोटीची. गरम गरम मस्त नरम खूप छान टेस्टी मस्त बनलेली आहे. रुमालासारखी रोटी रेडी आहे, बिलकुल रुमालसारखी आहे. तूप लावून घेतलेलं आहे. छान मस्त नरम आणि टेस्टी खूप छान डिश बनलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा आणि पूर्णपणे बघा. एक वेळा बनवून बघा. रोजची नवीन नवीन डिश मी बनवणार आहे. धन्यवाद.